आपल्या Beed जिल्ह्यातल्या सर्व टॉकीजला लागलेला आहे. तरी माझं सर्व जनतेला आव्हान आहे की हा चित्रपट खरंच मला म्हणजे मी सांगतो तुम्हाला की खूप छान बनवला आहे आणि तुम्हाला आवडणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हा चित्रपट आपल्या जवळच्या टॉकीजला जाऊन पाहायचा आहे. बीडमधले आपण जवळजवळ 3 ते 4 कलाकार या बीडमधले आहेत आपल्या इथं आणि मी स्वतः निर्माता, Beed जिल्ह्याचा भाचा आहे. त्याच्यामुळं सगळ्या मामा लोकांनी मला माझ्यावरती प्रेम करावं ही इच्छा आहे मला. <laughs> आपल्या चित्रपटाला अगदी म्हणजे महाराष्ट्रात जिथं जिथं मी चित्रपट लावलेला आहे तिथं माझ्या अपेक्षापेक्षाही जास्त लोकांनी मला प्रतिसाद दिला आहे. परभणी असेल, परभणीमध्ये म्हणजे असं वाटत होतं की आपण म्हणजे आमदार आहोत का काय की खासदार आहोत, अशा प्रकारचं म्हणजे स्वागत तिथं करण्यात आलं. आणि आपल्या आंबेजोगाईमध्ये जर पाहत असाल तर अक्षरशः ते म्हणजे सिक्युरिटी बॉक्स असेल, अक्षरशः तोडून टाकलं लोकांनी. असं
Beed जिल्ह्याविषयी काय वाटतं तुम्हाला? एखादं बालेकिल्ला हा Beed जिल्हा आहे असं नेहमीच म्हटलं जातं, ऐकलं जातं. काय वाटतं बीडकरांसाठी?
Beed जिल्हा खरंच कलाकारांचा बालेकिल्ला आहे आणि प्रेक्षकांचाही बालेकिल्ला आहे. कारण सर्वात जास्त प्रेम जे आहे प्रेक्षकांचं या चित्रपटाला ते बीडमधूनच मिळतं आहे. आणि मी जास्तीत जास्त लोकांना हा पिक्चर बघण्याचं आव्हान करतो आणि लोकांनी शेवटचा माणूस पाहत नाही तोपर्यंत मी पिक्चर इथून हटवणार नाही.
वा. चित्रपटाबद्दल एवढंच सांगाल की मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी मराठी मातीतून बनवलेला हा चित्रपट आहे आणि लग्न हा प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. तर या लग्नामध्ये जी धमाल, रूढी, परंपरा म्हणजे साडू साडू अंगठीसाठी रुसणं, जावा जावा साड्यांसाठी रुसणं, ह्या गोष्टींपासून भावनात्मक सगळ्या कलात्मक दृष्टिकोनातून हा बनवलेला चित्रपट आहे. आणि सांगायचं म्हणलं तर आत्तापर्यंत आठवडाभरामध्ये 23 ठिकाणी हा चित्रपट हाऊसफुल गेलेला आहे आणि 100च्या पेक्षा जास्त शोज हे 70%पेक्षा जास्त ऑक्युपन्सी घेऊन खरंच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.